झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
भीमा नदीत पूल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
भीमा नदीत पूल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
भीमा नदीत पूल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भीमा नदीत पूल झालाच पाहिजे.
या सरकारचा जाहीर निषेध.
शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन करावा लागतो प्रवास. पंढरपूर तालुक्यातील करोळे आणि कानपुरी गावातील विद्यार्थ्यांना वाघोली गावात असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत जाण्यासाठी रोज बोटीने भीमा पात्रातून जीवाशी खेळत लहान चिमुकल्यांना करावा लागतो जीवघेणा प्रवास. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी जगदीश डांगे यांनी.
खरं तर भारत देश स्वतंत्र होऊन सत्तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, पण आजही महाराष्ट्रातल्या, या भारत देशातल्या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या करोळे आणि कानापुरी गावातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी संघर्ष करावा लागतो. आता हा प्रश्न उरतोय की खरंच देश आपला स्वतंत्र झालेला आहे का? बघताय आपण भीमा नदीच्या तीरावरती असलेले कानापुरी आणि करोळे गाव ह्यांना शिक्षणासाठी, लहान मुलं प्राथमिक शिक्षणासाठी त्यांना भीमा पात्र ओलांडून होडीनं शाळेत यावं लागतं. वाघोले गावामध्ये शिक्षण आहे. वाघोले गाव ते करोळे गावामध्ये भीमा नदी आहे. भीमा नदीचं पात्र हे खूप मोठं आहे आणि खूप खोल आहे. खरं तर भीमा नदीला येणाऱ्या चार पावसाळ्यातल्या चार महिन्यामध्ये कायमस्वरूपी फुल पाणी असतं, पूरजन्य परिस्थिती असते. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा विद्यार्थी शिक्षण न बुडवण्यासाठी, आपलं भवितव्य घडवण्यासाठी खरं तर ह्या बोटीतनं प्रवास करत असतात. आपल्यासोबत या शाळेतले या या बोटीतनं शाळेला येणारे विद्यार्थी आहेत. दीदी, काय नाव आहे बाई तुझं?
श्रेया.
किती वेळा आहे तू?
नववी.
नववीला आहे. कुठल्या गावात राहते?
कानापुरी.
शाळा कुठे आहे तुझी?
वाघोलीत.
वाघोली. दररोज येते का शाळा बुडवती?
दररोज येते.
सांगत नाही शाळेत नदीला पाणी आलंय म्हणून?
सांगते की.
सांगते का?
हा.
शाळा <clears throat> दररोज पूर असला, पाऊस असला, पाणी असलं तरी न होडीत नाही येते?
हा, पूर जास्त पाणी आलं का नदीला शाळा बुडते.
शाळा बुडते.
हा.
अभ्यास बुडतो तुझा.
हा.
काय मागशील?
शासनाला मागणं हेच आहे की आम्हाला पूल झाला पाहिजे.
पूल झाला पाहिजे.
हा.
हा, काय काय लहान लेकर आहेत. किती वेळा तू?
पहिलीला.
पहिले नाव सांग की तुझं.
चौथी.
दररोज येतो शाळेत? अजून काय आहेत? कितवीला जाता तू?
पाचवीला.
पाचवीला आहेत का? दररोज येतो ना शाळेत?
हा.
होडीतनं येतोय ना?
हा.
ह्या होडी चालक आपल्यासोबत महिला होडी चालक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, कशी आहे परिस्थिती या शाळेची विद्यार्थ्यांची? दररोज आणताय?
दररोज आणते.
काय <clears throat> जीव घेणा प्रवास दररोज करावा लागतो?
करावा लागतो. वारा आल्यावर ना लाटात होडी चालत नाही.
चालत नाही.
दिवस दिवस होडी जाग्याला बांधून ठेवावं लागते. ही आलेली लेकरं आहे अशी उपाशी बसते ती हिरबड. हा, वाऱ्यात होडी सोडायला येत नाही.
काय मागसाल शासनाला, काय मागसाल?
काय पुलाही तयारी करावी शासनानं आमच्यासाठी.
आणि पूल झाला तर तुमची रोजीरोटी बुडल की.
बुडली तर बुडली, सर्वांसाठीच आहे, काय एकट्यासाठी नाही.
हा.
विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी पूल होणं ही गरजेची गोष्ट आहे. खरं तर आपण बघतो काही विद्यार्थ्यांना लाईफ जॅकेट आहेत आणि काही विद्यार्थ्यांना लाईफ जॅकेट नाहीत. हे लाईफ जॅकेट जे आहेत ते त्यांनी स्वखर्चातनं घेतलेले आहेत. त्यांना कोणीही अनुदान दिले नाही, कुठलाही निधी उपलब्ध झाले नाही. या गावचे आपल्यासोबत सरपंच आहेत, सरपंचाकडे आपण जाणून घेऊयात काय परिस्थिती आहे.
परिस्थिती फार बिकट आहे. या मुलांसाठी शासनाने अ, पूल पूल मंजूर करावा ही आमची अ, मोठी मागणी आहे. आणि इथं मुलं आज आज आता आपण बघतोय किती मुलांची संख्या राहिली आहे, एक दहा पंधरा मुलं आहेत फक्त. अ, याच्या अगोदर साधारणतः अ, शंभर दीडशे मुलं अ, पलीकड कानापुरी आणि करोळ या गावातून वाघोलीत येत होते. कारण इथं शिक्षण एक नंबर आहे. आजपर्यंत इथं आ- बरेचसे अधिकारी ह्या गावांनी इथल्या शाळेने दिलेले आहेत. त्यामुळे शाळेची क्वालिटी चांगली असल्यामुळे पालकांचा ओढा वाघोलीकडे येण्यासाठी आहे. परंतु इथं येण्या जाण्यासाठी सोय नसल्या कारणाने आज अ, पालक दपते तिथं मुलं लावायला वाघोलीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोज येथून अ, बऱ्याचशा महिला कामगार ये जा करतात, पलीकडे कामाला जातात. आज ते पण महिला इतकं जीव धोक्यात टाकून इथून जातात पलीकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आठवडी बाजार आमचा वाघोलीचा गुरुवारी असतो. तर प्रत्येक गुरुवारी आठवड्यात तिकडून माळव काय येणारी लोक किंवा बाजारासाठी इथून ने- नेण्यासाठी लोक ये ये जा करतात. परंतु त्यांना इतकं बेकार परिस्थिती होती पावसाळ्यामध्ये, नदी दुथडी भरून वाहते, त्यावेळेस फार अ, बिकट परिस्थिती आणि म्हणजे धोका धोकादायक अशा या परिस्थितीत ये जा करायचं म्हणजे आज अवघड गोष्ट आहे. कारण आज आपण बघतो देश स्वतंत्र झाल्यापासून आम्हाला पुलाची मागणी आमची आजपर्यंत ती मागणी काय म, शासनानं मान्य केली.
तुम्ही कागदपत्री मागणी केलेली आहे का?
हो, कागदपत्री मागणी केलेली आहे. मा- महाराष्ट्राचे आपले माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजय सिंह मोहिते पाटील अ, तसेच रणजित सिंह मोहिते पाटील यांनी ही मागणी आजपर्यंत कागदोपत्री केलेली आहे. तसेच आपले अ, युवा सेनेचे अ, जिल्हाध्यक्ष गणेशदादा इंगळे यांनी भरपूर वेळा ह्या पुलासाठी मागणी केलेली आहे, परंतु शासनानं आजपर्यंत काही त्याची काही दखल घेतलेली नाही. तर आमचा एक इशारा म्हणा किंवा कळकळीची विनंती म्हणा, कुठल्याही याच्यातून आम्हाला पूल व्हावा ही आमची अ, एक मागणी आहे, तेवढी म, शासनाने करावी.
युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष गणेश इंगळे आपल्यासोबत आहेत. वारंवार त्यांनी सामाजिक कार्य म्हणून हा विषय उचलून धरला होता आणि त्यांच्याच कार्यातनं खरं तर आता हा प्रश्न मार्गी लागतोय का नाही आपल्याला बघणं गरजेचं आहे. काय सांगसाल अध्यक्ष?
आम्ही युवा सेनेच्या वतीनं वारंवार या अ, वाघोली गावामध्ये भीमा नदीमध्ये आंदोलन केले होते. शासनाच्या अ, विरोधात आवाज उठवला होता की या ठिकाणी पूल व्हावा म्हणून. आज तागायत पूल झालेला नाही. आज तुम्ही पाहताय वाऱ्यामध्ये म- पाण्याचे किती लाटा निर्माण होते. हे लहान लहान मुलं घाबरत आहेत. तुम्ही तुमच्या समोर बघितली मुलं आता किती घाबरत घाबरत होते. आपला देश स्वतंत्र झाला, परंतु मला वाटत नाही की हे वाघोली गाव हे अ, महाराष्ट्रात आहे, भारतात आहे का कुठं बाहेर आहे हे समजत नाही. आणि एकीकडे महाराष्ट्र शासन म्हणतं की जिल्हा परिषद शाळा वाचली पाहिजे. कशी वाचली पाहिजे? तुम्ही म्हणता जिल्हा परिषद शाळा वाचली पाहिजे. हे जिल्हा परिषद गेल्या वर्षी कमीत कमी दीडशे मुलं कान्हापुरीतून वाघोली गावात येत होती, तर आता हे पंधराच मुलं राहिलेत का? शेवटी मुलांना, मुलांच्या वडिलांना असं वाटतंय मुलगा शिकला पाहिजे, पण तो धोका पाण्यातून लाटाचे जे काही भीती मुलांच्या मनामध्ये बसले त्याच्यामुळं मुलं इकडे शाळेत येण्यासाठी तयार होई नाहीत. मग पालकांची अशी परिस्थिती झाली की ठीक आहे, शाळा जाऊ द्या, कमीत कमी माझा मुलगा तरी वाचला पाहिजे, म्हणून आज आज मुलांचं शिक्षण बंद पडायच्या मार्गावरती आहे. तरी शासनाला विनंती करतो की तात्काळ या ठिकाणी पूल मंजूर करून देण्यात यावा आणि जर तुम्ही नाही म- ह्या वर्षी जर नाही केला तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी या नदीपात्रात इथं वाघोलीमध्ये करू.
खरं तर ही एकच बोट दिसते आहे. बोटची पण परिस्थिती बघितली की आत पाणी आलेलं आहे. एक बोट आणि एवढे विद्यार्थी, जीव घेणा प्रवास, अशा परिस्थितीमध्ये खरं तर अडीच वर्ष आपलं पण सरकार होतं, त्या परिस्थितीत तुम्ही पाठपुरावा केला होता का?
आम्ही पाठपुरावा केलेला होता. पाठपुरावा करत असताना हा प्रश्न मार्गी लागायच्या टायमिंगमध्येच, त्या वेळेमध्येच गद्दारांनी, काय जे गद्दार असतील त्या गद्दारांनी अं, त्यांचं काय गोष्टी झाकण्यासाठी सरकारमधून बाहेर पडले आणि स्वतः सरकार स्थापन केलं.
म्हणजे प्रश्न मार्गी लागत होता.